पत्रकाराला धमकी प्रकरणी आज पत्रकार संघाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथील महिला कर्मचारी यांनी दैनिक वास्तवचे संपादक जितेंद्र शिरसाट यांना फोनवरून एकेरी उल्लेख करत धमकी दिल्याप्रकरणी आज जिल्हाधिकारी कार्यालय तसेच अपर पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन या संदर्भात पत्रकार विरोधी कायद्याअंतर्गत या संबंधित महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सांगाल, आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे, नेमकं काय प्रकार घडलेला होता?
आम आज आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत जितेंद्र शिरसाट सर, त्यांनी काल त्यांच्या वृत्तपत्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामधल्या आणि जिल्हाधिकारी कार्यालयास संबंधित असलेल्या गौण खनिज विभागातील एक बातमी प्रसारित केली होती आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा नामोल्लेख नसताना, काहीही बदनामीकारक झालेलं नसताना जिल्हाधिकारी कार्यालयातील एक कर्मचारी आहेत कोणीतरी आघाव नावक, आणि त्यांनी काल चार पाचच्या दरम्यान जितेंद्र शिरसाट यांना फोन करून दम दिला की बाबा तुम्ही मला भेटायला या किंवा मग मी तुम्हाला बोलवून घेते. आरेतुरेची भाषा केली आणि एक प्रकारे धमकीवजा तो फोन होता आणि काहीही कारण नसताना अशा प्रकारे पत्रकारांनी एक बातमी केली. त्या बातमीचा आकस धरून जे आहे ते त्यांनी त्यांना दम दिला होता. आणि विशेष सांगायचे झालं तर जितेंद्र शिरसाट यांचा त्यांना फोन ठेवल्यानंतर वीसच मिनिटामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यामधून त्यांना फोन आला की तुम्ही इथं पोलीस ठाण्यामध्ये या. अशा प्रकारची दडपशाही या ठिकाणी जी झाली आहे, त्यामुळे आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालय आणि तिकडं पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये निवेदन देऊन यांच्यावर कारवाई करण्यात यावी. पो पत्रकारांना फ्री अँड म्हणजे त्यांच्या जो काही अधिकार आहे त्यांचा आर्टिकल एकोणीसप्रमाणे त्यांना त्यांची बाजू मांडण्याचा आणि पत्रकारितेवर दडपशाही होत आहे यांच्यावर कारवाई करण्यासाठीची मागणी आम्ही या ठिकाणी केली सगळ्या पत्रकारांच्या वतीने. आज तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय आणि इकडे पोलीस अधीक्षक कार्यालयाला सुद्धा निवेदन दिलं, काय तुमचं मागणं आहे, काय म्हणणं होतं?
बीड जिल्ह्यामधील कायदा व सुव्यवस्था फार ढासळलेला आहे. मात्र सामाजिक कार्यकर्ते असेल किंवा लोक जे आहेत त्यांचा आवाज प्रसारमाध्यम उठत आहे. जर आम्ही पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये गोदावरी नदी जी असेल, नेहमी वारंवार दैनिकामध्ये प्रसिद्ध करतो आपण की वाळू माफिया आहे. त्याचबरोबर बालाघाटावरील जे डोंगर रांग आहेत ते अगदी चोरीला गेल्या, सपाट झाले. संबंधित प्रकरणामध्ये आम्ही दोन वेळा जिल्हाधिकारी हटाव आणि हिरव्या डोंगररांगा बचाव असंही आंदोलन केलं होतं. त्याचपूर्वी काही दिवसापूर्वी जेव्हा अवैध खडी क्रशर जे आहेत ते ची वीज तोडण्यात यावी असं दीपा मुधोळ मुंडे यांनी निवेदन म्हणजे आदेश दिले होते. मात्र तरीही वीज तोडली नाही. एकंदरीत जर पाहिलं तर गौण खनिज प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्यांना आम्ही जेव्हा आम्ही लेखी तक्रारी करतो तेव्हा ते आमच्या अंगावर येतात ते लोक. मात्र या ठिकाणी प्रशासन जर पाहिलं आपण, महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन दोन्हीही आमची पाठराखण करणं, कारण शासनाचा महसूल बुडू नये म्हणून आम्ही आमच्या अंगावर जीवावर होऊन आम्ही प्रयत्न करतो. मात्र पोलीस प्रशासन किंवा महसूल प्रशासन आपण पाहिलं तर कायम त्यांना पाठीशी घालतं आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर जो वाळूच्या किंवा हायवा जे आहेत त्यांचा जर पाहिला आकडा तर बऱ्याचशा त्यातला हायवा हे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या. ते आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायचं, आता इतकी हद्द वाढलेली आहे यांची की ज्याला म्हणतात पत्रकार हे सॉफ्ट टार्गेट झाले आहेत. काही दिवसापूर्वी लोकसभेचे खासदार बजरंग बाप्पा यांनी पत्रकारांच्या कुटुंबियाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. जेव्हा पत्रकारांनी आवाज उठवला तेव्हा त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. आता त्याचप्रमाणे जर जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारीसुद्धा पोलीस प्र- म्हणजे पत्रकारांना दाब देत असतील, ती अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. एक सामाजिक कार्यकर्ता आणि माहिती अधिकार कार्यकर्ता या नात्यानं मी अ, अपर अधीक्षक पोलीस अधीक्षक पानकर साहेब, जिल्हाधिकारी यांना तक्रार केली आहे. हे ज्या प्रकरणी आहेत सखोल चौकशी व्हायला पाहिजे, दोषीवर कारवाई व्हायला पाहिजे. नाही तर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी आवाज उठवायचा कोणाकडे, हा आम्हाला पडलेला प्रश्न आहे.